एकनाथ शिवसेना नाही आहे ती त्यांची गद्दार सेना आहे त्याच्यामुळे गद्दार सेनेत गेलेल्यांबद्दल मी काय बोलत नाही येईल ना बघा मोठी जबाबदारी म्हणजे असं आहे की एक विशेष तुम्हाला मानावच लागेल की तसं पाहिलं तर त्यांच्या लेखी शिवसेनेला त्यांनी संपवले असं त्यांना वाटतं तरीसुद्धा आज माझ्यासोबत माझी जुनी माणसं ज्यांना कदाचित मी काही देऊ शकलेल नाही आणि हे संपूर्ण राज्यभर आहे काल परवाकडे तर मला उत्तर प्रदेशमधनं तिथल्या शिवसैनिकांचे पण फोटो आले तेही तिकडे बैठका घेत आहेत आता मशाल घेऊन तर ही सर्व मंडळी माझ्यासोबत आहेत त्याच त्यांचं म्हणजे त्यांची तर आहेच आणि आज किरणजींसारखे एक चांगले लढवय कार्यकर्ते हे शिवसेनेत येत आहेत जबाबदारी आता हीच आहे की एकूण हा जो काही अंधाधुंद कारभार राज्यातच नव्हे देशामध्ये माजलेला आहे त्यानं दूर करून पुन्हा एकदा आपलं खरं हिंदुत्व म्हणा आपलं राष्ट्रीयत्व म्हणा यांचं रक्षण करणं आणि आज जनतेची जी काही धाराणी आहेत व्यथा आहे त्यांना फसवलं गेले निवडणूक काळामध्ये अनेक रेवड्या उडवून त्यांना फसवलं गेलं आता त्या रेवड्या एक, एक आता उड्या पडायला लागल्यात तर त्यांना त्यांच्या आयुष्यात सुखाचे समाधानाचे क्षण आणून देणं ही मोठी जबाबदारी सगळ्यांची आहे हिंदुत्वाच्या नावाखाली आपण हिंदुत्वाचा उल्लेख केला नगर शहरामध्ये हल्ली हिंदुत्वाच्या नावाखाली विशेष धर्माला धर्माच्या लोकांना टार्गेट केलं जात आहे किंवा विरोधकांचे अतिक्रमणांच्या नावाखाली त्यांची दुकानं तोडली जात आहेत अशा वेळी काय सांगतात तुमच्या परिस्थितीबद्दल एकेकाळी नगरमध्ये शिवसेनेचा म्हणून नगरला ओळखतो आज गाडगे बाबा त्यांचं त्यांचं पण स्मरण करायला पाहिजे कारण आता त्याच्यावरनं परत परवाच झालेलं आहे आपण अभिवादन कधी करायचं श्रद्धांजली कधी व्हायची तर गाडगेबाबांनी जे सांगितलं ना की धर्म हा जगायचा असतो सांगायचा नसतो आणि खरा धर्म हा मी मुख्यमंत्री असताना गाडगेबाबांनी जो ज्या दशसूत्री आहे तो खरा धर्म अगदी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा दुसऱ्या धर्माचा द्वेष करायचं असं शिकवलेलं नाहीये जे या देशाला आपला मानतात ते आपले आणि तसं बघायला गेलं तर आत्ता मी तुमच्यासमोर मोठं भाषण देऊ शकेल की ज्यांनी हा धर्माचा सगळा खेळखंडोबा केलेला आहे त्यांचं राजकारणापुरतं अगदी बोलायचं झालं तर मुस्लिम प्रेम कसं आहे ह्याचे है। सुद्धा दाखले मी फोटोनिशी तुम्हाला देऊ शकतो अगदी काल परवापर्यंत मोदीजींचे थोरले बंधू का धाकटे बंधू ते कोण बंधू आहेत ते त्यांनी दाखवलेलं आहे त्यांच्याबद्दल मोदीजींनी फार आपुलकीने आणि प्रेमाने ट्विट केलेलं आहे तर अशी ही सगळी निवडणुकीसाठी का जी काय धर्मांधता माजवत आहेत हा काय आपला धर्म देशाला चांगल्या दिशेने नेल असं मला नाही वाटत मुंडे त्यांचं रक्षण करणे हे यांचं हिंदुत्व आहे का माणिकराव पोकाटेंचं रक्षण करणं धनंजय मुंडेंचं रक्षण करणं आता सुद्धा तुम्ही बघितलंय ते न्यू इंडिया बँक ती बुडालेली आहे कोणाच्यामुळे बुडालेली आहे रक्षण करणं हे हे भाजपचं हिंदुत्व आहे का म्हणजे नेमकं जसं मी म्हंटल ना की माझ्या हिंदुत्वाची काहीतरी व्याख्या व्यवस्थित आहे भाजपच्या हिंदुत्वाची व्याख्या काय मग तुम्ही करा ना काय करत आमर एक एक यांच्या बाबतीत न्यायालयाचा आदेश आल्यानंतर सुद्धा बघा राजीनामा घेतले जात नाही नार्वेकर असं म्हणताय बरोबर आहे आता सुद्धा तत्परता दाखवण्याची गरज आहे आमच्या बाबतीमध्ये न्यायालयाचा निकाल तीन वर्ष होऊन गेली तरी सुद्धा तो लागतोय दोन दोन तीन तीन चार चार न्यायाधीशांची कारकीर्द त्याच्यात पूर्ण झाली तरी सुद्धा तो निकाल लागलेला नाहीये या बाबतीत निकाल लागलाय तर किमान ती प्रत तरी सन्माननीय नार्वेकरांच्या हाती द्यावी अशी जर का कोणी मागणी केली तर त्याच्यात गैर काय आणि एवढे जर का हे न्यायालयाच्या निकालाच्या प्रतीचा जर का मान आदर सन्मान राखणार असतील तर त्याने आमच्या बाबतीत जो काय न्याय राखला किंवा न्याय दिला त्याला न्याय ते मानत असतील तर आत्ताचं हे म्हणजे सगळं विचित्र चाललेलं आहे दोन मर्सिडीज दिल्या की पद मिळायची दोन मर्सिडीज दिल्या की पद मिळायची असं वक्तव्य आता अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये केलेलं आहे आणि आपल्यावर दिल्या की एक पद मिळायचं ठीक आहे दाखवा ना मर्सिडीज दाखवा जाऊ दे हे सगळी गरी गुजरी लोक आहेत त्यांच्याकडे मी काही लक्ष देत नाही एक महिला म्हणून आदर जरूर आहे पण राजकारणात त्यांनी त्यांचं चांग बलं केलेलं आहे ते ते तीन तारीखला असं <laughs> विचार माझा एक प्रश्न आहे उद्धव साहेबांनी त्यांनी किती मर्सिडीत दिल्या त्यांना उद्धव साहेबांनी तुमच्याकडल्या महिला आघाडीचा विरोध असताना चार वेळा विधान परिषदेचा आमदार दिलाय उपसभापती केला त्यांनी त्यांनी आठ मर्सिडीत दिल्यात का अस पावत्या वगैरे घेऊन आव्यात त्यांनी का ठीक आहे ना बघू आता सध्या किरणजींचा प्रवेश आणि त्यानिमित्ताने माझे सगळे अहिल्यानगरचे पदाधिकारी इकडे आले एक, एक प्रवाहाच्या विरुद्ध पोहणं नाही मी म्हणत तर चुकीच्या दिशेने चाललेला प्रवाह योग्य दिशेने वळवण्यासाठी सगळे एकत्र येत आहेत त्याच्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो देशभरा राज्यभरामध्ये प्रचार करण्यात आला मात्र देणारे आरोप करणार आहेत ना त्यामुळे लाडक्या बहिणीला पैसे का नाही मिळेल ते बघा नाव स्वतः मर्सिडीज पण फिरतात पण लाडक्या बहिणी काम उपाशी राहिल्यात जाऊ रे तर निवडणुकीमध्ये जनतेला फसवलं गेलं असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे कोर्टानं नार्वेकरांना निकालाची प्रत द्यावी असंही त्यांनी म्हटलेलं आहे निवडणुकीमध्ये जनतेला फसवलं गेलं असा, असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे त्याचबरोबर निवडणुकीमध्ये आणखीन काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याचा आरोप सुद्धा त्यांनी केलेला आहे तसंच कोर्टानं नार्वेकरांना निकालाची प्रत द्यावी असंही भाष्य त्यांनी केलेलं आहे